जय महाराष्ट्र मित्रांनो, लवकरच मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्याच अनुषंगाने नाशिक महापालिका क्षेत्रात घेतलेला हा धक्कादायक Opinion Poll. नाशिक महापालिका निवडणुकीत कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, कोणत्या पक्षाचा होणार महापौर? नाशिक महापालिकेत एकूण एकशे बावीस जागा आहेत. कोणत्या पक्षाचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून येतील, बघूया सविस्तर. नाशिक महापालिका निवडणुकीत दोन जागी अपक्ष उमेदवार हे निवडून येतील. शिवसेना एकनाथ शिंदे गट यांना पाच जागी यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून दिसत आहे. त्यानंतर आहे राष्ट्रवादी अजित पवार गट यांना नाशिक महापालिकेत सहा जागी यश मिळेल. त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसेच्या सात जागी नगरसेवक निवडतील असे या सर्वेतून दिसतंय. काँग्रेस काँग्रेसच्या नाशिक महापालिकेत दहा जागा निवडतील असे दिसतंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या बारा जागा निवडून येतील असे या सर्वेतून दिसतंय. भारतीय जनता पक्ष भाजपला नाशिक महापालिकेत सर्वात मोठा धक्का बसताना या सर्वेतून दिसतोय. त्यांच्या केवळ सदोतीस जागा निवडतील. गेल्या वेळी सहासष्ट नगरसेवक निवडले होते, मात्र यावेळी त्यांच्या जागा कमी होताना दिसताय. त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना. यांना मात्र नाशिक महापालिकेत चांगले यश मिळेल. त्यांच्या त्रेचाळीस जागी नगरसेवक निवडतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. नाशिक महापालिकेत महायुतीला अठ्ठेचाळीस जागी यश मिळताना दिसतंय. त्यानंतर महाविकास आघाडीला पासष्ट जागा मिळताना या सर्वेतून दिसत आहे. त्यामुळे नाशिक महापालिकेत महाविकास आघाडी आपली सत्ता स्थापन करेल व महापौर हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा होईल असा धक्कादायक अंदाज या Opinion Pollमधून दिसत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, नाशिक महापालिकेवर कोणत्या पक्षाचा झेंडा राहील, कोणत्या पक्षाला यश मिळेल, हे आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.